नमस्कार, मी रोहित हरीप, Lokmat डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभा अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आता दोन्ही सभागृह तहकूब झालेले आहेत, पण आपल्यासोबत आहेत महायुतीचे फायरब्रँड आमदार महादेव जानकरजी. महादेव जानकरांनी आत्ता परभणीतनं लोकसभा निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला, पण पराभवानंतर ते पहिल्यांदाच ते आपल्याशी संवाद साधतायत. महादेवजी, पहिलाच प्रश्न आहे की काय चुकलं लोकसभेला नेमकं, की एवढं तुम्हाला महायुतींनी फिल्डिंग लावून तुमची ताकद असून ऐनवेळेला काय चुकलं?
तिथं मुस्लिम वोटिंग, दलित वोटिंग आणि जरांगे फॅक्टरच्या पराभवामुळे तिथे झाला आहे. OBC 100% मला मतदान मिळालं OBCचं, प्लस उच्चवर्णीय हिंदूंनी मला 100% मतदान केलं, पण मायनॉरिटीचं मतदान तिथं जास्त असल्यामुळं त्यांच्या मतामुळं आमचा पराभव झाला. तरी मला अभिमान वाटला की मी 16 दिवसात 4,87,000 मतदान घेतलं, हे कमी नाही. ज्या ज्या जिल्ह्यात जातो 16 दिवसात तिथं 4.75 लाख मतं घेतो. ही महादेव जानकरची ख्याती आहे. आणि महायुतीला दोष देण्यात अर्थ आहे. महायुतीनं माझ्यासाठी प्रयत्न केला, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असेल किंवा अजितदादा असेल, पण जनतेचा कौल मायनॉरिटीचं ओटी एकदम पडल्यामुळं तिथं आमचा पराभव झालेला आहे आणि ते आम्ही ॲक्सेप्ट केलेलं आहे.
तुम्ही कुठेतरी थेट जरांगे फॅक्टरला कारणीभूत मानताय की ज्यामुळे OBC आणि मराठा या मतांमध्ये थेट विभाजन झालं आणि त्याचा फटका तुम्हाला बसला?
बसला ना, हो झाला ना, झाला ना. त्या मराठा वोटचा फटका डेफिनेटली बसला आहे, पण नुसत्या मराठ्यांना OBCनी टक्कर दिली असती, पण मुस्लिम त्यांच्या बाजूने गेल्यामुळे त्यांचा विजय झाला.
पण मग आता विधानसभेला हे आव्हान तर अजून
आव्हान आम्ही करून आता तयारी करून चांगले, आता आम्ही जोरात तयारी करू आणि विधानसभेला राष्ट्रीय समाज पक्ष आणि महायुतीची सत्ता कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
पण मग आता तयारी कशी करणार आता? हे झालं बरोबर आहे, पण गेल्या काही दिवसात जर का तुम्ही बघत असाल तर हाके उपोषणाला बसले होते, त्यांनी 10 दिवसाच्या आंदोलनानंतर त्यांचं उपोषण मागं घेतलं. जरांगे परत 13 जुलैची त्यांनी तारीख दिलेली आहे. मराठा विरुद्ध OBC हा जो संघर्ष आहे तो दिवसेंदिवस चिघळत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं सगळंच वातावरण दूषित होत आहे. तुमचं काय सांगाल? तुम्ही एक स्वतः धनगर समाजातनं येता, OBC आहात तुम्ही, तुम्ही काय सांगताल?
आम्ही OBCच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही आमची भूमिका असणार आहे आणि मराठा समाजाला देखील आरक्षण मिळावं, पण OBCत न देता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांनी दिलेलं आरक्षण योग्य आहे, ते आरक्षण त्यांनी घेण्याचा प्रयत्न करावा. जाती ते ते निर्माण करतात, आम्ही नाही करत. आमचं त्यांना सवाल आहे की ज्यांनी महायुतीचं काम त्यांनी केलं जरांगेने, त्यांच्या नेत्यांना विचारा उद्धव साहेबाचा OBCला विरोध आहे का, पवार साहेबाचा OBCला विरोध आहे का? पवार साहेबांनी सांगावं की OBCतनं आरक्षण द्यावं, उद्धव साहेबांनी आरक्षण द्यावं. हा, त्याने आम्हाला जातीवादी म्हणायचं आणि ह्यांनी नाटक काय करायचं? त्यामुळं त्यांच्या आम्हाला सारे पिल्लू कळालेले व्यूहरचना. आता हम आगे आगे देखो हम क्या करेंगे. ते
पण मग OBC समाज एकजूट नाही असं म्हणलं जातं, त्यामुळे त्यांचा वोट बँक तयार होत नाही.
होऊन जातो. बिलकुल नाही. मी माझ्या मतदारसंघात उभा राहिलो, मला जवळजवळ 4-4.25 लाख मतदान OBCने दिलं आहे. OBC एकजूट व्हायला लागलेलं आहे.
पण मग तुम्ही आता विधानसभेला पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात दिसणार तुम्ही स्वतः?
आता विधानसभेला कधीच उभा राहत नाही, मी लोकसभेलाच राहतो.
माझे 5 इलेक्शन झाली ती लोकसभे, विधानसभेला कधीच नसतो बरं, पण माझ्या पक्षाचे कॅन्डिडेट असतील विधानसभेत.
पण मग रासपचे किती उमेदवार असणार, किती जागा तुम्ही मागितल्यात ते तर सांगा.
आमची चर्चा होणार आहे. आम्ही त्यांना सांगितलं की एक 25 जागा आम्हाला पाहिजेत महायुतीला म्हणून आम्ही सांगितले महायुतीला 25. नंतर आमची चर्चा होईल एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादाबरोबर, आणि त्यातून फायनल डिसिजन होईल.
धन्यवाद, धन्यवाद महादेवजी. आपल्याबरोबर होते mahadev jankar, ज्यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणावरती अत्यंत महत्त्वाचं असं भाष्य केलं. जरांगे पाटील यांच्यामुळेच माझा पराभव झाला. मराठा आणि मुस्लिम या मतांचं ध्रुवीकरण झालं आणि त्यामुळे ओबीसींची मतं त्यांच्यासमोर टिकली नाही असं कुठेतरी mahadev jankar यांना म्हणायचं होतं. मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद आहे तो महाराष्ट्रात दिवसेंदिवस जास्तीत जास्त गडद होताना दिसतो, ध्रुवीकरण होताना दिसतंय. विधानसभेचा अधिवेशनाचाच पहिला दिवस होता. इथून तुम्ही थेट सगळ्या जे अपडेट्स विधानसभेचे ते बघताय. हे सगळे अपडेट्स जर तुम्हाला बघायचे असेल तुम्ही लोकमतचं यूट्यूब चॅनल ते सबस्क्राईब करा आणि आमच्याशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.